शहादा रस्त्यावर भीषण अपघात धडकेत कार शेतात जाऊन पलटी एका व्यक्तीचा जागीच मृत्यू शहादा प्रकाशा रस्त्यावरील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर आज गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला भरदा वेगात असलेल्या वाळूने भरलेल्या डंपर आणि कार मध्ये झालेल्या समोरासमोरच्या धडकेत कार थेट रस्त्याच्या कडेला शेतात जाऊन पलटी झाली या भीषण अपघातात कारमधील एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय अपघात कर्जे टोल नाक्याजवळ घडला असून मृत व्यक्तीचे नाव हरजित सिंग राजपाल वैसाठ राहणार शहादा असे आहे मिळालेल्या माहितीनुसार हरजित सिंग हे कामानिमित्त सकाळच्या सुमारास कारणे शहादा येथून बाहेर पडले होते कार महामार्गावरून जात असताना कर्जे टोल नाक्याजवळ अचानक समोरून भरता वेगात आलेल्या वाळूच्या डंपरने कारला जोरदार धडक दिली धडकेनंतर कार रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये पलटी झाली अपघात एवढा भीषण होता कार की कारचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला घटनास्थळी आणि स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले मात्र हरजित सिंग यांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं अपघातानंतर डंपर वाहन ताब्यात घेतलं असून नोंद करण्यात येत आहे या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान शहादा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे नमस्कार मी पोलीस पाटील कर्जई गावाचा आपल्या शहादा प्रकाशा मुख्य रस्त्यावर कर्जई जवळ टोल नाका आहे तिथं सदर भीषण अपघात झालेला आहे एम जी हेक्टर आणि वाळूचा डम्पर होता दोघांमध्ये जोराची टक्कर होऊन एक अज्ञात विसन जो नामांकित माणूस होता त्याचं जागेवरच मृत्यू झालेला आहे तरी शासनास विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचा काहीतरी उलगडा करावा कारण की एक वनवे साइड चालू आहे दोघी साईडने एकाच जागेवर वाहन येऊन ॲक्सिडेंट होत आहे तरी लवकरात लवकर प्रशासनाला विनंती करतो की या टोल नाक्याचा मार्ग लवकर पार पाडावा ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज शहादा